अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो आणि स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. मंडळी, तुम्हाला माहीत आहेच की लवकरच दत्त जयंती येत आहे. यंदा 4 डिसेंबर 2025ला दत्त जयंती आहे. या दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची एक अतिशय प्रभावी आणि संकल्पयुक्त 21 दिवसांची सेवा करायची आहे. ही सेवा कशी करायची, तिचे नियम काय आहेत आणि कधीपासून सुरुवात करायची, हे सगळं आज आपण सविस्तर बघणार आहोत. चला तर मग लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, ही सेवा आपण दरवर्षी न चुकता करत असतो. खरे तर वर्षभरात स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायण करायचे असतात, ज्यामुळे घरात कधीच कोणतं संकट किंवा दुःख येत नाही. पण दररोज हे पारायण करणं शक्य नसते, म्हणून आपण दत्त जयंती, स्वामी प्रकट दिन, पुण्यतिथी यांसारखे महत्त्वाचे दिवस साधून थोडी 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 सेवा करत असतो. तर यावर्षी दत्त जयंती ही 4 डिसेंबरला असल्यामुळे आपल्याला ही 21 दिवसांची सेवा 13 नोव्हेंबरपासून सुरू करायची आहे आणि 4 डिसेंबरपर्यंत पूर्ण करायची आहे. या 21 दिवसांच्या कालावधीत महाराजांची उच्च कोटीची सेवा तुम्हाला करायची आहे. तर मुख्य सेवा काय आहे मित्रांनो, आता सेवा काय करायची ते बघूयात. तुम्हाला दररोज स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण करायचे आहे. एका पारायण म्हणजे अध्याय 1 ते अध्याय 21 पर्यंत पूर्ण पठण करणे. याप्रमाणे तुम्हाला 21 दिवसात 21 पारायण पूर्ण करायची आहेत. दररोज 11 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या माळा जपायच्या आहेत. एक माळ म्हणजे 108 वेळा जप करणे. तर अशा तुम्हाला 11 वेळेस स्वामी समर्थ या मंत्राचा माळ जप करायचा आहे. त्यानंतर दररोज 11 वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. हे आवर्जून तुम्ही करा. तुम्ही या तिन्ही सेवा करू शकता किंवा तुम्हाला जमेल तशी एक किंवा दोन सेवा निवडू शकता. ज्यांना पारायण शक्य नाही ते फक्त 11 माळी नामजप रोज करू शकतात. महत्त्वाचं म्हणजे या 21 दिवसात तुम्ही रोज ही सेवा पूर्ण करायची आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचे नियम म्हणजे या पारायणाचा जो संकल्प करताना अखंड म्हणजे एकही दिवस न चुकता हा शब्द वापरायचा नाही. कारण आपल्याला मासिक धर्म, अचानक लग्न कार्य किंवा बाहेरगावी जावं लागणं अशा अडचणी येऊ शकतात. त्यामुळे संकल्प करताना आपण अखंड हा शब्दाचा वापर करायचा नाही. एखादा दिवस जरी स्किप झाला तरी चालेल, त्यामुळे सेवेला थोडी लवचिकता ठेवा. जर तुम्हाला माहीत आहे की 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या काळात तुम्हाला मासिक धर्म किंवा काही अडचण येणार आहे, तर तुम्ही सेवेला 13 तारखेच्या आधीसुद्धा सुरुवात करू शकता. म्हणजे जरी 4 तारखेला सेवा पूर्ण नाही झाली तरी तुम्ही ती नंतर 5, 6 किंवा 7 डिसेंबरपर्यंत पूर्ण करू शकता. संकल्प केल्यानंतर तुम्ही सेवेसाठी बांधील असता, म्हणून काही अडचण आल्यास तेवढे दिवस थांबा आणि नंतर तुमची सेवा सुरू ठेवा. मध्ये अडथळे आले वगैरे याचं काही टेन्शन घ्यायचं नाही आहे, कारण कसं आहे, काही ना काही अडचण येऊ शकते. त्यामुळे मनातून आपल्याला मनोभावे पूजा, मनोभावे ते पारायण, मनोभावे ह्या सेवा करायच्या आहेत. त्यामुळे हे त्याला काही अडथळे आले तरी तुम्ही टेन्शन घेऊ नका, स्वामी बरोबर बघून घेतात. तर संकल्प कसा करायचा मित्रांनो, तर सगळ्यात आधी आपलं नाव, आपलं गोत्र बोला. त्यानंतर महाराजांकडे तुमची इच्छा सांगा. ज्या कारणांसाठी तुम्ही ही सेवा करत आहात ती इच्छा तुम्ही महाराजांकडे सांगायची आहे. तुमच्याजवळ स्वामींचं केंद्र किंवा मठ असेल तर तिथं जाऊन एक नारळ आणि खडीसाखर ठेवावी. महाराजांना हात जोडून विनंती करा की महाराज, मी अशी अशी सेवा करणार आहे, ती माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, अशी तुम्हाला स्वामींना हात जोडून विनंती करायची आहे. तुम्ही घरीसुद्धा करू शकता आणि स्वामींच्या केंद्रामध्ये जर गेलात तर तिथे तुम्ही एक नारळ आणि एक खडी साखर ठेवायची आहे आणि हात जोडून महाराजांना विनंती करायची आहे. त्यानंतर मठामध्ये जाणं शक्य नसेल तर घरातच तुम्ही महाराजांच्या मूर्ती किंवा फोटोसमोर बसा आणि जी काही तुमची इच्छा आहे, प्रार्थना आहे ती तुम्ही महाराजांपुढे मांडू शकता. पण या सेवेच्या काळात काही नियम आहेत, ते आपल्याला पाळायचे आहे. संकल्पयुक्त सेवा असल्यामुळे आपल्याला काही नियम हे पाळावे लागतातच. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे परान्न टाळा. शक्यतो दुसऱ्याच्या घरचं अन्न म्हणजे परान्न खाणं टाळा. आपण एवढ्या जीव तोडून सेवा करतो आणि परान्नाने दोष लागतो. लग्न कार्याला जावं लागल्यास स्वतःचा डबा घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. माहेरच्या घरचं अन्न तुम्ही खाऊ शकतात, त्याला काही प्रॉब्लेम नाही. पण शक्यतोवर तुम्ही सेवा चालू असताना दुसऱ्या कोणाच्या घरचं जेवण करणे टाळावे. दुसरं म्हणजे ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. शक्य असल्यास ब्रह्मचर्याचे पालन करण्याचा प्रयत्न करा. ही सक्ती नाही, पण 21 दिवसात शक्य झाल्यास नक्की करावं, जसं तुम्हाला जमेल तसं. तिसरी गोष्ट म्हणजे मांसाहार तुम्ही टाळाच. जो व्यक्ती सेवा करणार आहे त्याने 21 दिवस किंवा जोपर्यंत तुमची सेवा पूर्ण होत नाही आहे तोपर्यंत तुम्ही मांसाहार, नॉनव्हेज खायचं नाही आहे. मांसाहार हा करायचा नाही आहे. तुम्ही घरातसुद्धा आणू नका, पण नसेल शक्य होत तर तुम्ही जो स्वतः पारायण करणार आहे त्यांनी खाणे टाळावे. त्यानंतर सुतक किंवा विटाळ आल्यास काय करावे? मैत्रिणींनो बघा, अचानक सुतक किंवा विटाळ म्हणजे मासिक धर्म आल्यास तेवढे दिवस थांबावे, पण संकल्प मोडायचा नाही. शुचिर्भूत झाल्यानंतर पुन्हा सेवेला सुरुवात करावी आणि ती पूर्ण करावी. पारायण एका बैठकीत करण्याचा प्रयत्न करा. जे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण शक्यतो एका बैठकीतच करावे. लहान बाळ असेल किंवा अचानक पाहुणे आले तर तुम्ही ब्रेक घेऊन परत बसू शकता, पण रोज रोज ब्रेक घेऊ नका, शक्यतोवर ते टाळा आणि पारायण एका बैठकीत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर दत्त जयंतीची ही जी सेवा असल्यामुळे दुपारी 12 ते 1:30 या वेळेत जो दत्त महाराजांच्या भिक्षेचा टाईम असतो यावेळेस पारायण करू नये. शक्यतोवर ही वेळ टाळावी. एरवी तुम्ही कधीही अगदी रात्री 12 वाजता जरी केलं तरी चालेल. दिवसभरात तुम्ही कधीही ही दत्त जयंतीची सेवा करू शकतात. घरात महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तिथे शांतपणे बसून ही सेवा सुरू करावी. कोणत्याही प्रकारची खास मांडणी करण्याची गरज नाही. आपण नॉर्मल आपल्या घरामध्ये जिथे महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल, देवघरात वगैरे जिथे असेल तिथे तुम्ही भक्तिभावाने तुमच्या सेवेची सुरुवात करू शकतात का, त्यासाठी काही खास मांडणी करण्याची गरज नाही. सेवा करताना काळे वस्त्र घालणे शक्यतो टाळावे. शक्यतो म्हणजे घालूच नका. तुम्ही इतर कोणत्याही रंगाचे कपडे घालून तुम्ही सेवा करू शकतात. मित्रांनो, या 21 दिवसांच्या काळात इतक्या सात्विक लहरी जागृत झालेल्या असतात की तुम्ही केलेली सेवा तुमच्या आयुष्यात सकारात्मकता घेऊन येते. ज्या महिलांची वर्षभरात 108 पारायण होत नसतील त्यांनीही 21 दिवसांची सेवा नक्की करावी. महाराज तुमच्याकडून वर्षभरातील 108 पारायण करूनच घेतील.
महाराज कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपण किती प्रामाणिकपणे आणि सातत्याने सेवा करतो हे महाराजांना महत्त्वाचं असतं. अडचणी, दुःख, संकट येतच असतात, पण महाराज सोबत असल्यावर त्या सगळ्यावर आपण मात करू शकतो. तुम्ही सगळेजण ही सेवा कराल अशी मी आशा करते आणि काही अडचणी असेल तर कमेंट करून नक्की विचारा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला नक्कीच प्रयत्न करेल. आजची झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.